आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. डाव्या अतिरेकीवादानं प्रभावित झालेल्या समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आता अंतिम टप्प्यात पोहोचलं असून लवकरच छत्तीसगड हे राज्य नक्षलवादमुक्त होईल, असा विश्वास राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी व्यक्त केला. आज रायपूर इथं छत्तीसगड विधानसभेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. नव्वद सदस्यांच्या या विधानसभेत एकोणीस महिला आमदार असून दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त होती, याचं कौतुक राष्ट्रपतींनी यावेळी केलं. आज जागतिक क्षयरोग विरोधी दिन. क्षयरोग निर्मूलनासाठी देशातल्या जनतेनं एकजुटीनं लढा देण्याचं आवाहन केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी केलं आहे. आपल्या समाजमाध्यमावरच्या संदेशात ते म्हणाले की सरकारनं क्षयरोगाच्या निर्मूलनासाठी अनेक पावलं उचलली आहे. राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम, शंभर दिवसांचं अभियान आणि निक्षय पोषण योजनेअंतर्गत क्षयरोगग्रस्तांना मिळणारी आर्थिक मदत दरमहा पाचशे रुपयांवरून एक हजार रुपये करण्यात आली आहे, असं नड्डा म्हणाले. एस टी महामंडळात एकाच मुख्यालयात तीन वर्षांपेक्षा जास्त काळ ठाण मांडून बसलेल्या अधिकाऱ्यांची तातडीनं इतर ठिकाणी बदली करा, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी एस टी प्रशासनाला दिले आहे. ते आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली कामगार संघटनेनं एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात बोलवलेल्या बैठकीत बोलत होते. नागपूर हवामान विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार आज गडचिरोली आणि यवतमाळ जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान आज विदर्भात सर्वाधिक कमाल तापमान अकोला इथं चाळीस पूर्णांक पाच दशांश अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर नागपुरात अडतीस अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळी वारा आणि हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.